नमस्कार मंडळी, मी Ekta Kashid स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्तपैकी तयार झाली आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण जाते परत फिरायला. बघू आजच्या दिवसात काय काय होतं आहे, कसं कसं होतं आहे. अजून तर आम्ही काही खाल्लं नाही आहे, फक्त तयारी केली आहे आणि निघालो आहे. Let's see पुढे काय काय होतं आहे. आज आपण एका मंदिरात सुद्धा जाणार आहोत, सो तिकडे सुद्धा जाऊया. आणि कालच्या फॅमिली मेंबरला भेटायला नाही भेटलं, त्यांना सुद्धा आज भेटणार आहोत, सो ते सुद्धा या ब्लॉगमध्ये असेल. तर हा व्लॉगसुद्धा अगदी शेवटपर्यंत बघा. रात्री कदाचित लेट होईल म्हणून मी आधी सोय करून ठेवली आहे जॅकेटची, कारण खूप थंडी वाजायला सुरुवात होते लवकर आणि मला थंडीची जास्त भीती वाटते. सो हे सगळं पण कॅरी केलं आहे. अवधूत खाली वाट बघतोय आणि ॲज युजल मी let झाली आहे, त्यामुळे निघते पटापट. Are you ready guys?
चला चला. ओके.
चलो let's go. चला सुरुवात झाली आहे. आम्ही काहीच खाऊन नाही निघालो, त्यामुळे आधी पेटपूजा करतोय. परत एकदा आम्ही तिथेच आलोय साईराम कॉफी, कारण अवधूतला कॉफी खूप आवडते. सो आधी पेटपूजा करून आम्ही निघू. कोल्ड कॉफी, फ्राईज आणि आमच्या अवधूतने कॉफी सांडलेली आहे.
मग ठीक आहे, बघूया म्हटलं कसं.
आता हे खाऊन तरी निघणार आहे.
त्याला म्हटलं मी थोडा वेळ ब- काय गजा आणि मी कटिंग करायला त्याचे पैसे माझ्याकडे होते.
भूक तर खूप लागली आहे, पण तोपर्यंत नॉर्मल हे खाऊन निघायचं आहे. सो फटाफट खाऊया आणि निघूया.
मी मी म्हटलं गजाला सांग की
लोकेशनवर पोहोचलेलो आहोत फायनली. तर फायनली मंदिरात आलोय. कदाचित मोबाईल अलाउड नसेल, आता पडले असते. दर्शन झालंय आता आमचं आणि मंदिराच्या बाहेरचा परिसर सुद्धा इतका शांत आहे आणि खूप छान आहे.
हे बघितलं.
मी पहिल्यांदाच आले, पण खूप छान लोकेशन आहे आणि शांतता आहे जास्त करून.
व्हिडिओ केला,
दाखवते.
पेढे लावून काय पेढे लावून घाण करून काय
मंदिराच्या आवारात घाण करू नका.
अरे म्हणजे टाकू नका रे ठेवून तसंच बघ लई जण होय.
मोठा एरिया आहे ना.
अरे कुठलं आता इकडनं फेरी मारायचं का सगळ्या मंदिराला पाय पडायला.
अशी फेरी, अशी फेरी मारायची, अशी फेरी. हे इथे राहून सुद्धा येत नाही.
नाही काय नाही, मी लहानपणी असतो ह्यो आलं झाला माहित असेल.
मी सारखं येतो इथं.
हा, आणि हा लहान अवधूत लहान असताना आलाय, त्याच्यानंतर आतापर्यंत एकदाही नाही आला, आता माझ्यासोबत आलाय. छान आहे पण बेस्ट. फ्रंट व्ह्यू दाखवते. हे बघा, हा फ्रंट व्ह्यू आहे.
तिकडे पण जाऊया, तिकडे पण तसंच आहे.
गणपती मंदिराच्या बरोबर एक्झॅक्ट पाटी आहे, म्हणजे हे सुद्धा दुसरं मंदिर आहे. आणि असे सगळे देव देवांच्या मूर्त्या वेगवेगळ्या ह्याच्यात ठेवल्यात. आणि हा व्ह्यू
अरे मला काय वाटलं कॅमेरा
खूप शांत आणि खूप पीसफुल जागा आहे. शांतता आहे भरपूर. इथे एक मंदिर आहे, किती छान वाटतंय ना. वाव. आता करूया जरा पोट पूजा. सी, कारण मगाशी फक्त फ्राईज आणि कॉफी केली आहे. सो आता काहीतरी खाऊन वगैरे जाऊ, घरी पण जायचं आहे लवकर. आत्याची ड्युटी आहे, सो फटाफट आवरून फटाफट जायचं आहे. वाव, हे बघा किती छान लोकेशन आहे. सी, अख्खी सांगली दिसते असं वाटतं. सो आत्ता आम्ही आत्ता ॲक्च्युली आम्ही आलो होतो हॉटेलमध्ये काहीतरी खायला, जेवायला, बट हॉटेलमध्ये सात नंतर सगळं चालू होणार आहे खाण्याचं.
कॉफी आणि सँडविच क्लब क्लब सँडविच हा लई छान आहेस तू. उद्या येणार काय काय?
सो तात्पुरतं आम्ही थोडंसं नाश्ता मागवला, जसं की सँडविच.
उद्या असंच फिरणार आहे, मग तेव्हा येणार काय फिरायला, तेव्हा विचारलं.
आणि ही दोघं कुठेही गेले तरी कॉफीच पितात. काय माहिती इतकं कॉफीचा वेड काय आहे यांना. आत्तासुद्धा ते कॉफीच पितात. मी माझ्यासाठी सँडविच मागवलं आहे.
गाडी आहे की आमच्याकडे, बंटा एकटाच असतो बघ मग.
सो आता हे सँडविच खाऊया. माईकसुद्धा काढल्यात मी, कारण इथे एक व्हिडिओ शूट करत होती मी, द्यायची आहे व्हिडिओ.
चाल,
आणि यांना काय माहिती काय इतकी कॉफी आवडते अवधूत,
चांगला असतं.
पण जास्त कॉफी चांगली नसते.
आम्हाला आवडते.
कोण म्हटलं?
<laughs> आपण फक्त सँडविच खाऊया. आता आम्ही पोहोचलोय घरी. किती वाजले अजून?
वाजले सव्वा सात, सव्वा सात वाजले.
साडेसात.
सव्वा सातला आम्ही घरी आलोय. म्हणजे कितीही लेट गेलो तरी घरी टायमातच आलोय आम्ही.
भिडेगड आहे का तिथं कुठं तर खाली?
मम्मी का खौफ होता है भाई.
येस. <laughs> आमच्या आजीचा टीव्हीचा टाइम चालू आहे, सिरियल बघायचा आहे. बघा आजी, रोजचा टाइम आहे ना तुझा?
हो.
टीव्ही बघायला ती खास इथे अशी हॉलमध्ये येऊन बसते.
सात ते साडे अकरा.
तो टाइम तुझा, रिमोट तुझा, टीव्ही तुझी.
हम्म.
त्यावेळेत कोणी काय बघायचं नाही.
नाही.
आता मग आजीची मस्त अशी टीव्ही बघायचं चालू आहे आणि मी माझे व्लॉग एडिट करते, माझं एडिटिंग चालू आहे.
भेटूया थोड्या वेळात आपण. साडे अकरा वाजून गेलेत आणि मी आता जेवायला बसली आहे. मुशी आहे, चपाती आहे, कोळंबी आहे, फ्राईड राईस आहे. आता फटाफट जेवायचं आहे, अजूनही कामं बाकी आहे. आईसुद्धा आमची जेवायला बसली आहे. कसं लागते मच्छी? काट पण काटे आहेत ना, पण खाते ती, त्या मच्छी आवडते.
छान लागतंय. हम्म.
आता फटाफट आम्ही खातो. अवधूत नॉनव्हेज खात नाही. तर आता जेवण वगैरे झालं आहे, कामंसुद्धा करून झाले आहेत आणि आता फक्त एडिटिंगची थोडीफार कामं बाकी आहेत, ती झोपायच्या आधी करीन. तोपर्यंत हा व्लॉग एंड करते. हा व्लॉग पण अगदी शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खरंच खूप खूप thank you. आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye, good night.